हात वरती
ह्या दोन्ही कुस्त्या आपल्याला एकदाच बघायला मिळाला. इकडं पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध मनजित खत्री आणि पैलवान इकडं
विजय देवकर या कुस्तीचे दाणेदार व्यक्तिमत्व विजय शेठ देवकर आतमध्ये चला. या महाराष्ट्र आणि या तुम्हाला वाटला की नागराजांना नाही वेळ केला माऊली जमदाड्याला. असा माऊली जमदाडे म्हणजे खते हिंद केसरी तब्येत बघा, वाटत नाही का आपल्या घरात असा असावा?
दोन कुस्त्या
नाही, माऊलीच्या मांड्या एवढ्या होत्या, मंजीतच्या मांड्या एवढ्या होत्या, अक्षय शिंदेच्या मांड्या तेवढ्या होत्या, बसून मांड्या बाजारातल्या भेंड्या. कोण कोणाला बँक बॅलन्स बघत नाही. पोरं कोणाची म्हणलं की पैसे फिटलं, कुस्ती बघा ती. भारत मातेचं नाव सर्वदूर नेणारी पोरा.
मांडवेगावचे पोलीस पाटील दत्तात्रय पाटील, विकास सेवा सोसायटीचे संचाल संचालक एकेकाचे सुप्रसिद्ध मल्ल रमेश पाटील उपस्थित झालेले आहेत.
आपल्या गावात
आपलं सहर्ष स्वागत आहे.
अशा कुस्त्या चौदंडी चालू झाल्या. अक्षय शिंदे, शैलेश शेळके इकडे हाताला हात लागलेला, डोक्याला डोकं थोडीफार लागलेली आहे. अशा कुस्त्या चालू आहेत समोर. नजर फिरवा जरा, मुंगी शिरायला जागा नाही, एवढी गर्दी, आभाळ फुटल्यासारखी माणसं यायला लागली खाली. अशा कुस्त्या समोर रस्ती घेण्याचा प्रयत्न होता म्हणजे खत्रीचा. तानाजी मानेची कानपट असलेली कुस्ती चांगली लागलेली आहे.
बघा कुस्ती इकडं माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान मनजित खत्री.
बोला.
खरं आहे का विकास सध्या?
गेल्या आठवड्यामध्ये सदरच्या जागेत जागा त्यांनी खरेदी केलेली आहे, तर त्यांचं त्याबद्दल अभिनंदन.
मांडव्याचे दादासाहेब खडे आणि गौरव खडे उपस्थित झालेले आहे. आपलं या सहर्ष स्वागत आहे.
याच विकास तात्याने अनेक पैलवानावर टक्कर दिली. असे हे विकास तात्या स्वर्गीय मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकरांचे लाडके पट्टे. मगाशी विष्णुपंत सावर्डेकरांचा इतिहास सगळा सांगितला. मारुती मानेंच्या सगळ्यांबरोबर कुस्त्या आल्या, शिल्लक होते तेवढे विष्णुपंत सावर्डेकर. पावणे तीन तास कुस्ती लागली. तारीख होती सहा मार्च. दुसरे एक पंचायतीचा आबा असो, इकडे तानाजी मांडवे पंचायत याच गावची आणि कंट्रोल आहे पांडुरंग मांडवे. अशा कुस्त्या लागलेल्या आहेत त्या. हजार वर्षाचा खेळ जोपासण्याचं काम केलेलं आहे आज.
दोन्ही अतिशय चमत्कारी जोड जोडणारी अशी स्पर्धेत आहे.
अगदी चार वाजता मैदान चालू झालेलं आहे. पावणे तीनशेच्या वरती कुस्त्या लागल्या, पावणे तीनशेच्या वरती.
अतिशय सुंदर पैलवान मनजित खत्री विरुद्ध पैलवान माऊली जमदाडे.
नऊ वाजून वीस मिनिटं झालेला आहे.
nagache kumte या ठिकाणी कुस्ती मैदान चालू आहे. अलीकडे पंच म्हणून पैलवान पांडुरंग मांडवे आहेत, विकास त्याचा दादा आहेत
कुस्त्या लागून नऊ वाजून वीस मिनिटं झालेला आहे. पैलवान डाव काय करतात का विचारायला लागल्यात माणसं, जरा डावावर वर्णन करायचं म्हणतात माझेच. चला अटॅक
आणि या कुस्तीला वाजे सर निवेदक आहेत.
नाही पहिलवान संस्कृतीत सुद्धा म्हणलेला आहे. संस्कृतमध्ये अश्व नैव गज नैव व्याघ्र नैवाच्य नैवाच्य आजाद पुत्र बलिदान यातका देव दुर्बल यातका. तुकाराम पहिलवान देवासमोर हत्ती वाघ सिंह कधी कापल्याला बघितलाय का? भेड्या बकऱ्याचीच काय होती आता देव सुद्धा समर्थन करत नाही, देव सुद्धा. अशा या कुस्ती
टॉपच्या कुस्त्या चालू आहे, दोन्ही टॉपच्या कुस्त्या.
हा चला अक्षय शैले गोविंद आहेत.
तात्याचा अंदाज घेऊन झालेला आहे.
बापू कुठं आहे? या की बापू कुठं आहे?
आता आपापल्या बात्यातील शस्त्र बाहेर करा.
जिथे जिथं आवाज दबलेला असेल तिथे तिथे संदीप बापू राजकार. अहो कुंडलला सगळी माणसं उठून गेली आणि बापूनी त्या थापावरती आवाज उठवला. खरंच थापा येतो, माणसं उठायला ओरिजिनल पहिल्याला किंमत कुठली आहे ना. हा आणि मग थापाची गोष्टी म्हणली का आता नको म्हणतात बाबा. बापू तुमचं श्रेय आहे. उद्या देवराष्ट्राला मी आहे, देवराष्ट्राला मोठं मैदान आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली आहे. अशा आंतरराष्ट्रीय कुस्ती संघाचे मार्गदर्शक आज चला संदीप बापू. काल त्यांचा पट्टा एवढा गाजला महेंद्र नागराजांनाही या माऊलीच्या आणि महेंद्राच्या कुस्तीसाठी वेडे झाले होते, वेडे झाले होते. ज्यांनी सैराट काढला.
पैलवान संदीप रासकर आणि पैलवान दत्ता सुळे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर पत्रकार, कुस्तीचे पत्रकार, खऱ्या अर्थानं कुस्तीला चांगले दिवस आणले ते पत्रकार फिरोज मुलानी सर उपस्थित आहेत,
शिव छत्रपती पुरस्काराचे
उपस्थित आहेत आणि गोरेगावचे सरपंच विक्रम ढोकुडे उपस्थित आहेत. आपलं स्वागत आहे.
शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान गोविंद तात्या, भारत मातेच्या कीर्तिपटातले हस्तलिखिते आंतरराष्ट्रीय कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून तयार करणारी माणसं. ज्या कुस्त्या बघता ना आपण, त्या कुस्त्या अनेक टॉपच्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या लागतात, त्या तालमीचे वस्ताद काका पवारांचे म्हणतो आणि त्यांच्या समेत त्यांच्या मागे सावलीप्रमाणे असणारे
सेवक दीपक बोर्ले, दकटवाडीचे नेते नारायण माने, हाताची सांड काढली.
नोंद घ्या. हाताचा नोंदर काढलेला आहे तिथं माऊलीनं नोंदर.
झालेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे या ठिकाणी विजय झालेले.
हो लिहून घ्या पत्रकार मित्र, माऊली जमदाडे एका तालीम नोंदर स्थानावरती विजय.
झालेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे विजय झालेले.
अजून बसून घ्या, शिजायचं अजून. हो उठणार आहे, या बसून शिजायचं आहे, या बसून या बसून घ्या.
खाली बसून घ्यायचा.